नमस्कार, मी दीपाली कानसे, कॅमेऱ्यावर आहेत आलेख चाळके. Maha M T V मध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण आलोय दादरमध्ये छत्रपती शिवाजी महाराज आर्ट फेस्टिवलला भेट द्यायला. दादरमधील प्रसिद्ध छत्रपती शिवाजी महाराज पार्क जवळ हे प्रदर्शन भरलं आहे. तर चला तर मग पाहूया हा महोत्सव कसा आहे तो. यंदाच्या या छत्रपती शिवाजी महाराज आर्ट फेस्टिवलचं मुख्य आकर्षण आहे ते म्हणजे दर्यापती शिवराय प्रदर्शन. महाराजांच्या अतुलनीय आरमाराचं दर्शन घडवणारं हे प्रदर्शन आहे. छाया, चित्र आणि प्रतीकांच्या माध्यमातून हे प्रदर्शन साकारलं गेलंय.
नमस्कार, माझं नाव हरिहर शिंदे. मी राहायला नेरूळ आहे. नेरूळवरनं मला संध्याकाळी सहा वाजता कळालं की त्या प्रदर्शन भरलेलं आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या आरमाराबद्दल. तर ताबडतोब मी निघालो आणि नुकताच पोचलो इथे. प्रदर्शन अर्धवट पाहून झालेलं आहे. खूपच छान असं प्रदर्शन अ, भरवण्यात आलेलं आहे आणि ज्यांनी कोणी प्रदर्शन भरवलं आहे त्यांचं खरंच त्यांचं कौतुकास पात्र आहे ते. कारण हल्लीच्या पिढीला शिवाजी महाराजांबद्दल फारशी माहिती, आरमाराबद्दल फारशी माहिती सर्वांना पोचावी, त्यांच्या शिवाजी महाराजांचं कर्तृत्व, त्यांची मा महानता लोकांना कळावी, यासाठी लोकांची जनजागृती करणे फार आवश्यकता आहे. आणि त्या दृष्टीने असे प्रदर्शन इथेच दादर नव्हे तर Maharashtra त, ज्या भारतात कुठे जगोजगी असे प्रदर्शन भरवणं फार गरजेचं आहे. आणि प्रदर्शन भरवल्यानंतरच आजच्या पिढीला महाराजांचं कर्तृत्व लक्षात येईल आणि पुढची पिढी कर्तृत्व निघेल आणि आपल्या भार Maharashtra देश तसाच Maharashtra देश तसाच संपूर्ण भारताचं जे काही आपले पुढचं भविष्य आहे ते उज्ज्वल होईल या ह्याच्यामुळे.
माझं नाव श्रावणी आंगवलकर. आता मी सध्या शिवाजी पार्कमध्ये प्रदर्शन लागलं आहे, तिथे आली आहे आर्ट फेस्टिवल. सो इथे छत्रपती शिवाजी महाराजांविषयी इतिहास दाखवला गेला आहे, प्लस किल्ल्यांची माहिती पण दाखवली गेली आहे. त्यासोबत काही स्टॉल्स लावले, तिथे शिवाजी महाराजांविषयी काही गेम्स आहेत, पझल्स आहेत आणि अनेक किल सिंधुदुर्ग किल्ल्याचा पूर्ण हे एक्झिबिशन टाईप लावलं आहे. किल्ल्यांबाबतीत माहिती आहे आणि असं आपला संपूर्ण शिवाजी महाराजांचा इतिहास दाखवला गेला.
तर असा हा दादरमध्ये भरलेला छत्रपती शिवाजी महाराज कला महोत्सव आणि त्या अंतर्गत आयोजित करण्यात आलेलं हे दर्यापती शिवराय प्रदर्शन आहे. कला, साहित्य आणि संस्कृती यांचा उत्तम संगम या प्रदर्शनात पाहायला मिळतोय. तुम्ही जर मुंबईत असाल तर या प्रदर्शनाला आवर्जून भेट द्या.